इकडच्या पायावर उभं राहता येतंय? अच्छा, एवढं उभं राहा, एवढेच उभे राहतात ना तुम्ही?
थोडं इकडे इकडे सर.
अच्छा, हात दाखवा. सरळ करायला थोडासा सरळ नाही होते.
नाही.
अच्छा अच्छा, बोटं सरळ नाही होते ना अजून? अच्छा, हं, करा बोट मला ब माझा माझा बोट पकडून दाखवा.
थोडं असं.
अच्छा, आपोआप उठतोय ना पाय आता?
हो.
ओके. इकडे काही जाणवतंय ना? इकडे काही जाणवतंय? आता बघा.
हं.
ओके, सरळ व्हायला बघतोय ना पाय?
हो हो.